मराठी महिन्यांमध्ये माघ महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या महिन्यात अनेक व्रतवैकल्य, सण, उत्सव येतात. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिमान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक म्हणून तर संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. असे केल्याने साधकाला सुख, समृद्धी आणि सुदृढ आरोग्याचे वरदान मिळते आणि जीवन सुखी राहते असे मानले जाते. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी रथसप्तमी मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार सूर्यदेवाचा जन्म माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी झाला होता. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे शुभ मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, ध्यान आणि सूर्यदेवाची पूजा करून जीवनातील अडथळे दूर करता येतात. तर या दिवशी स रथसप्तमीची तिथी, शुभ मुहूर्त, त्याचबरोबर याचं धार्मिक महत्त्व, या दिवशी दूध का उतू घालवलं जातं, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी तिथी चार फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पाच फेब्रुवारी रोजी पहाटे दोन वाजून तीस मिनिटांनी संपेल. अशा तऱ्हेने उदय तिथीनुसार चार फेब्रुवारीला रथसप्तमी साजरी केला केली जाणार आहे. तर यंदा रथसप्तमीला शुक्लयोग, शुभयोग, सर्वार्थसिद्धी योग आणि अमृतसिद्धी योग अशा चार शुभयोगांचा योग संयोग होत असून या शुभयोगातच रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावरती गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करायचं आहे. पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाची आपल्याला पूजा करायची आहे. सर्वप्रथम सूर्यदेवाला आपल्याला तांब्याच्या भांड्यात अर्घ द्यायचा आहे. नियमानुसार सूर्यदेवाची पूजा करायची आहे. सूर्यमंत्र आणि सूर्य चालिसाचे पठण करायचं आहे. यानंतर आपण सूर्यदेवाची आरती करायची आहे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुंकू, हळद हे सर्व, थोडेसे काळे तीळ, एक गुळाचा तुकडा आणि लाल फूल आपल्याला या जलामध्ये, या तांब्यामध्ये टाकायचं आहे आणि हे जल आपल्याला सूर्यनारायणाला समर्पित कराय करायचं आहे.
या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याचे आणि त्याला जल अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यासोबतच सूर्यदेवाला काळे तीळ अर्पण करणे हे देखील एक प्राचीन परंपरा आहे. काळ्या तिळाचा सूर्यदेवाशी खोल संबंध असल्याचे मानले जाते. पूर्वजांचे पाप दूर करण्यासाठी काळ्या तिळाचे दान देखील केले जाते. काळे तीळ हे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, म्हणून रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला काळे तीळ अवश्य अर्पण करा. हिंदू धर्मात गूळ सूर्यदेवाला खूप प्रिय मानला जातो. असे मानले जाते की गूळ अर्पण केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तावरती आशीर्वादाचा वर्षाव करतात. गूळ हे ऊर्जेचं प्रतीक मानले जाते. सूर्यदेव हा ऊर्जेचा देव देखील आहे, म्हणून गूळ अर्पण केल्याने सूर्यदेवाची ऊर्जा त्यांच्या भक्तांमध्ये वाढते. एवढेच नाही तर जर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला गूळ नक्की अर्पण करा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला मध अवश्य अर्पण करा. असे म्हटले जाते की सूर्यदेवाला मध अर्पण केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात, शिवाय आनंद आणि समृद्धी देखील वाढते. याशिवाय जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या येत असतील तर तुम्हाला यातूनही आराम मिळू शकतो. ज्योतिषशास्त्रात मधाचा संबंध सर्व ग्रहांशी आहे, म्हणून सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना त्यात मध नक्कीच घाला. याद्वारे व्यक्तीला चांगले आरोग्य मिळू शकते. अर्घ अर्पण करताना ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः हा आपल्याला जप करायचा आहे. सकाळी जितक्या लवकर अर्घ दिले जाते तितके अधिक चांगले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सकाळी नऊ वाजेपर्यंत अर्घ द्यावे. काही वेळ गायत्री मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. च्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालायचे आहेत. पाठावरती रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आपल्याला आकृती काढून त्यांची पूजा करायची आहे. तर ही अंगणात पूजा केली जाते, तर गावाकडे आपण अंगणामध्ये पूजा करू शकतो, पण आता शहरी भागांमध्ये आपण आपल्या गॅलरीमध्ये ही पूजा करायची आहे. तर जिथे पूजा करणार आहोत, तर जिथे आपलं तुळशी वृंदावन आहे ती त्या ठिकाणी आपल्याला ही पूजा मांडायची आहे. सर्वप्रथम तेथील जागा स्वच्छ करून आपण तिथे छान अशी रांगोळी काढून घेणार आहोत. रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. एक स्वच्छ केलेला पाट याच्यावरती मांडायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लाल कपडा अंथरून घेऊयात. सूर्यदेव आणि सात घोडे असलेले असा फोटो माझ्याकडे आहे आणि तुमच्याकडे जरी असा फोटो नसेल तर तुम्ही एका कागदावरती असा सूर्याचा रथ नक्कीच बनवू शकता. या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा करणं खूप गरजेचं असतं. अशा पद्धतीने तुम्ही चित्र रेखाटूनही त्याची पूजा करू शकता. रांगोळीच्या साहाय्याने सुद्धा आपण असा रथ आणि सात घोड्यांचं चित्र किंवा रांगोळी काढू शकता आणि त्याचीही पूजा आपण तुळशीपुढे करायची आहे. सर्वप्रथम दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. स सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा आपण करून घेणार आहोत. गणपती बाप्पांची पूजा जर आपण देवघरामध्ये केली असेल तर इथे सुपारीची सुद्धा तुम्ही पूजा गणपती बाप्पा म्हणून करू शकता.
पाण्याने आणि पंचामृताने गणपती बाप्पांना स्नान घालून घेऊयात. विड्याच्या जोड पानांवरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला अक्षदांवरती करायची आहे. चंदन, अष्टगंध, हळदी कुंकू, गेजा वस्त्र आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करायचं आहे, दीप धूप दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तर रांगोळीच्या साहाय्याने मी असे सूर्यदेवाची प्रतिमाही इथं काढलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, वस्त्र व्हायचं आहे आणि दीप धूप दाखवून सूर्यदेवाचीही पूजा करायची आहे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे किंवा गायत्री मंत्र बोलला तरीही चालू शकतं. जो गोडाचा पदार्थ बनलेला असेल किंवा फळं, त्याचबरोबर आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही इथे पूजेमध्ये दाखवायचा आहे. तिळगुळाचे लाडू किंवा रेवडी, चिक्की असं आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. वेगळी धान्य आपल्याला इथे पूजेमध्ये मांडायचे आहे. आपल्याला नैवेद्य म्हणून गोड शिऱ्याचा किंवा खीर आणि पुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर अंगणामध्ये तुळशीपुढे आपल्याला दूध ओतू घालवायचं आहे. रथसप्तमीला लहानपणी अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घालवलं जातं. हे बघताना मजा वाटायची. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं, उतू गेलं की हळहळणाऱ्या बायका या दिवशी दूध उतू जाऊ द्यायच्या. तर इथे पहा, अशी तुळशीपुढे मी रांगोळी के काढलेली आहे. तुळशीची सर्वप्रथम पूजा करून घेऊयात. त्यानंतर इथे एका तव्यामध्ये मी शेणाच्या गोवऱ्या ज्या असतात त्या ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कोळशे असतील ते ते कोळशे पेटवून घ्यायचे आहेत. मग तुळशीची पूजा झाल्यानंतर जो आपण रांगोळीने सूर्यदेवाचा रथ बनवलेला आहे त्याचीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून लाल तांबडी फुले आपल्याला इथे सूर्यदेवाला व्हायची आहेत आणि त्याचीसुद्धा आपल्याला इथे पूजा करायची आहे. तीळ व्हायचे आहेत. जिथे दूध ओतू घालवणार आहोत आपण तिथे छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर इथे एक मकर संक्रांतीला जे आपले बोळके राहिलेले असतील तर ते एक बोळकं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहे, थोडी साखर घालायची आहे आणि तीळ घालायचे आहेत. याच्यामध्ये दूध ओतायचं आहे आणि गौऱ्या किंवा कोळशे घेतले असतील तर ते पेटवायचे आहेत आणि दूध इथे आपल्याला ओतू घालवायचं आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्ठीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करणे, सप्तमीला सूर्योदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करणे, अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध उतू जाऊ देणे हे व्रताचे स्वरूप असते.
दूध उतू आलेलं आहे, तर हे आटलेलं दूध याचा नैवेद्य आपल्याला सूर्याला दाखवायचा आहे. आपण जिथं पूजा मांडलेली आहे तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तर आपल्याकडे घरामध्ये अशी सूर्याची प्रतिमाचीही तुम्ही या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. तुम्ही जर मुख्य दरवाजावरती हे लावलं असेल तर रथसप्तमी दिवशी ते काढून स्वच्छ करून परत त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची विधिवत धूप दीप दाखवून आणि फुलं, अक्षदा आणि तीळ वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण ही प्रतिमा दरवाजाला लावणार आहोत. आपण केलेली पूजा दिवसभर तशीच मांडायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जे सप्तधान्य वापरलेलं होतं ते आपल्या घरातील धान्यामध्ये मिक्स करायचं आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमी दिवशी समाप्त होतात. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी खास असतो. असे केल्याने अक्षय फळे मिळतात आणि सुखसमृद्धी आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यास सर्व सुख प्राप्त होतात. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक त्रासापासून देखील मुक्ती मिळते. रथसप्तमी हा दिवस आहे जेव्हा सूर्यदेव हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथात बसले होते. स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवांना स्वतःच्या गतीवरती नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांचे ध्यान नीट होत नव्हते. मग त्यांनी त्याबद्दल देवाला विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझा वेग कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा देवाने सूर्यदेवांना बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरा जडलेले सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावरती बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणतात. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. shree swami samarth.